आता आज बघा त्यांची पोलखोल केली मी जावई बापूंच्या मित्रांची. तर म्हणायचे की नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. तर आज आहे संडे. तर बघा गायूच्या आता मी पप्पांनी केस सुकवली आहे का नाही, मी घेऊन आली गायूला. तर आता तेल लावणार आहे आणि हे तर हिटर लागलेला आहे आमचा, तुम्हाला दाखवते. गायू बोलेल तुमच्याशी. आणि आज हां हां हे बघा, हिथं काला लागलाय. पिलू बसलंय, पिलूचं पण डोक्यावर बघा के ही आहे. पिलू हाय करा. तर चला, माझी पण केस धुतलेली आहेत, ही तुम्ही बघू शकता. आणि मी आता टांगलेली आहे. तर गायूची पण केस उभा राहिलेली आहेत. गायूची केस कटिंग करायची आहेत. तर जावई बापूंची सेटिंग चाललेली आहे, म्हणून आज विश्रांती घेतलेली आहे मी. तर ही तुम्हाला दिसत असेल आहे नाही, डार्क कलर आणि ही त्याला माझ्यासाठी सरप्राईज आहे ही आणि तुमच्यासाठी सुद्धा आहे. तर तुम्हाला मी नक्कीच दाखवते. बाय, लव you. तर जावा, दिदी गेली, दादा गेलाय अभ्यासाला बसला या. आणि तुम्ही बार बार म्हणताय सोनूला आता वेगवेगळं बसवा अभ्यासाला. हो, गायू का नाही करूनच देत नाही अभ्यास, बिलकुल करून देना झाली गायू. तर आज मी नुसतं असं बोलून टाकणार आहे, कारण थ्रेडिंग बघा कसली वाढली. ही लावून बघितली तर काय माझ्यासाठी सरप्राईज आहे आणि तुम्हाला नक्कीच मी दाखवते. माझ्यासाठी खूप अनमोल आहे ही. लव you, love you करताय. तर आता जावई बापू इथंच आहेत आणि त्यांची कामं चाललेली आहेत. कारण आता मी माझी कंबर गच्च झालेली आहे, अशी फार दुखायला लागलेली आहे. बेड मेरे बाल में नहीं, ऊपर टंगा होगा ना उधर ब्लैक कलर का, उधर स्टैंड पे, कंघी स्टैंड पर. तर आता का नाही चोती कहाँ चली गई? तो चोती चोती कसली चोती रहते बा. तर गायूची ऍक्टिंग बघितली ना, गायूच्या ऍक्टिंग मध्ये बोलतोय. गायू सेम आपण करेल का नाही तशी करते. हा, तुम्हाला चोती अभी बनाते ना, ऑयल लगाते हो, ऑयल. हाँ, ऑयल लगाते हो बोलो. अच्छा पंडित, अच्छा अच्छा. एक पा दे दे तिला. लिपस्टिक लय आवडती बघा, एक पा दे दे. लिपस्टिक लय आवडती, कधीच्यानं माझ्या मागं लागलेली आहे. बघा आता बघा, पप्पाला म्हणते लिपस्टिक लगाव ना पप्पा. तर आता आम्ही बसलेलो आहे, पण तिला किती आवडते बघा. दिपीस आहे लय द्यायची दिपीस. तर गायची ऍक्टिंग बघितली का, लय करते. जसं मी गाणं म्हणेल जसं डान्स. आता परत एक वेळा म्हणते ती गुलाबी शराराचा डान्स करायचं मम्मी चल. त्यावेळी हडबडीमध्ये केलेला. आता डान्स स्टेप म्हणजे स्टेप्स आहेत ना, ते वेगळे केलेले आहेत. तर आता हा शरारा धुमुक धुमुक बता, धुमुक धुमुक धुमुक.
हां, तर त्याच्याच बाबतीत बोलायचं होतं. तर सकाळचा व्हिडिओ बघितला आहे तुम्ही गायूचा आणि पप्पांचा पण काय विषय बोलते. तर तुम्ही बोलला होता ना की ही गायूची ॲक्टिंग खूप, कमेंट बॉक्स खुल्ला आहे, तिथं मी बसलेले आहे माझी, मी खूप हसते. तो इंस्टाग्रामला सुद्धा मी टाकला नाही, व्हिडिओ टाकणार आहे. आणि इतकी म्हणजे इतकी छान करते, तुम्हाला काय सांगू मी, खूप छान करते गायू. तर जावई बापू आहेत ना, आज पूर्ण दिवस संडेचा दिवस आहे, तर गायूच्या सोबत खेळतेत. गायू काय सोडते बे आता जबरदस्तीनं म्हणून बसले म्हणून. ही डोकं मी बघा हे ओली आहेत आणि आता मी ते जे सुकवलेले आहेत पप्पानी, आता तेल लावायचं. तिघीचं पण केस धुतलेली आहेत. तर एवढी घाण साफसफाई करून सुद्धा जावई बापू करायला लागले. तो ते एक रूम आहे ना सकाळी दाखवलेला, तो व्हिडिओ बघा नक्की. जावई बापूंनी केलेले आहे, पेपर लावलेले आहे जावई बापूंनी, मी काही केलं नाही. हे बघा माझं स्वेटर घालून, हे बघा पिल्लू. तर आता हे जे पण सेटिंग केलेले आहे. हां, तर जावई बापू तुमचे ना सकाळपासून लागलेले आहेत, सकाळपासून कामाला लागलेले आहेत. तर त्या व्हिडिओमध्ये लय छान छान कमेंट आलेत. माझी सुरेखा मावशीने इतकी छान, माझ्या परत निमूताईनी, परत छाया मावशीनी, माझ्या सुरेखा मावशीनी, म्हणजे सगळ्या मावशी आहेत ना जावई बापूंना खूप मानतात. जावई बापू खरंच पडद्याच्या मागचाही म्हणतात ना सुपर हिरो खूप आहेत, पण ती दाखवत नाही दुसऱ्यासारखं आपलं दिखावा त्यांना आवडत नाही. ते आहेत त्यांना काय म्हणजे ते दुसऱ्यासारखं असं नाही, नसलं तरी खिशात हात घालून ताईट आणि दाखवायचं तसं नाही. असलं नसलं त्यांचं काय नाही. ते म्हणतात की हो दिखावा करण्यात काही अर्थ नसतो, त्यासाठी आपण जसं आहे तसंच खूप वेगळे राहते ती, ते दुसऱ्यांसारखं नाही. आणि इतकं आता तुम्हाला दिसते, पण काय त्यांचा गॉगल काय हिरोच आहेत. पण आता काय झालंय, थोडंसं प्रॉब्लेम आहे आणि थोडीशी ही नाही तर तुमची जयू नुसती लट्टू होती, लट्टू एवढे सुंदर. तुम्हाला दाखवते कधी घरी गेल्यावर फोटो, खूप सुंदर. अभी नहीं बात कर रही हूँ, थोड़ा सा उसके बाद दे दूंगी मैं, ठीक है. सोनू आला या हॉटस्पॉट दे म्हणते. इतके सुंदर जावई बापू ना लग्नात तर म्हणत होते की मी शोभत नाही त्यांना, त्यांचे मित्र हसत होते त्यांच्यावर, म्हणत होते अरे 4 दिवस लेट करायचं होतं आवी का असं का रे तुला मुलगी भेटली नाही का. त्यांना माहीत होतं मी कामं करून करून तशी झालेली आणि आजारी पडलेली. एक महिना लग्न आहे म्हणले की आजारी पडलेली, मग त्या आजारीत आणि मला बरं नव्हतं, मी इंजेक्शन वगैरे करून आलेली, अशी काळी पडलेली, कामं करत होती, कामातनं आणून लग्न केलेलं ना. तर त्याच्यात सगळी मुलं हसत होती, त्यांची मित्र आता यूट्यूब चॅनल पण बघतात बरं का माझे सर्व. तर त्याच्यात आज बघा त्यांची पोलखोल केली मी जावई बापूंच्या मित्रांची. तर म्हणायचे की अरे तू इतका सुंदर, खूप म्हणजे खूप आता तुम्हाला दिसते, पण त्यांची काय स्टाईल्स वगैरे, स्टाईल एवढी असायची, खूप हँडसम पण आहे ती, पण काय आहे ते दुसऱ्यासारखा दिखावा नाही करत.
त्यांना आवडत नाही ही करून म्हणजे कॅमेरा दुसऱ्यासारखं येणं येणं आणि मी ही करतो करतो आणि मला दाखव असं नाही. त्यांना आवडत नाही. आपल्याला जे ना त्यांना आवडत नाही जास्त देखावा, आपल्याला पण आवडत नाही. जसं आहे तसंच राहायचं. आणि असं नाही की नसलं तरी, हां, इथं कसं असतं, काय काय इथंच नाही, सगळीकडेच आहे. नसलं तरी एवढ्या बाते बडी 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 ठोकतात ना, बाप रे बाप, हो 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 म्हणून ठकायचं. पण मी म्हणते असलं नसलं तरी आज माझ्यापाशी असलं भरपूर, कुणाला देणार आहे का? नाहीतर कुणापाशी आहे तर अरे बाबा हाय ना. जो माणूस असतो ना ते कधी हां तोंडात दाखवत नाही. तर माझ्या मावशीनं तुमच्यासाठी हा शब्द आहेत माझे, कारण तुम्ही म्हणता ना लाखात एक जावई बापू आमचे, मुलगी आमची नातवंड. मला इतका आनंद झाला माझ्या मावशींच्या सगळ्यांच्या कमेंट ऐकून, माझ्या बहिणींच्या. ओ पापा का ये गिर गया, दे दो पिलू, ब्रासो गिर गया. तर आज मावशींचे, माझ्या ताईंचे इतके कमेंट जावई बापूंबद्दल बघून का नाही माझा इतकं मन आनंद झाला ना, खूप आनंद होतोय. चला, आपले म्हणणारेच नाहीत म्हटले की आता आपले सर्व खूप मला आई बाप बहीण भाऊ असे भेटलेत आणि जावई बापूंना सासवा खूप सगळे कुटुंब जावई बापूंना पण भेटले. ठीक आहे, तर त्यासाठी मी आज हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी बनवलेला आहे, कारण ती सगळ्यापेक्षा वेगळे आहेत. इथं पण सगळे असेच म्हणतात, कुणाला नाही. इथं तिथं जर लेडीज दिसली तर मला म्हणते, "मॅडम, आपसे तो बात करते हैं क्या साहब?" अशी विचारतात शेजारच्या. मी म्हणते, की हो आता? तर म्हणते ती आमच्याकडे बघत पण नाही. जर शिडीवरनं आम्ही दिसलो की थांबतेत खाली, नाही तर आम्ही बाहेर दिसलो की आतच थांबतेत. त्यांना एवढं नसतं ती तसेच. मी पण बोलतेत कसं, वयस्कर असतात ना, त्यांच्यापाशी इतकं चांगलं बोलते, त्यांना घरी घेऊन येते, त्यांना तसलं लय आवडतं. आ बाबा, तर अशी बायका म्हणतात, पण त्यांना माहीत आहे कोण बायका कशा आहेत, त्यामुळं ती जेवढं लांब राहील तेवढं गोडीत असतात. म्हणतात बायका लई छत्रपती इकडच्या आणि बायकांचं काय तोंड लई बघते. <laughs> त्यामुळे जावई बापू काय वेगळेच आहे. जावई बापू तसे नाहीत, मी पण तशीच आहे. मला घर झालं भलं आपलं झालं इकडं आल्यानंतर. तर माझ्या मावशीनं खूप आनंदात, माझ्या मावशी माझ्या बहिणीने आज कमेंट केले, मन भरून आलं माझं. आणि परत जावई बापूंनी खूप कामं केली. आज संडे आहे, पुरा दिवस त्यांचाच आहे आज. तर ही माझा राजा बघा, पप्पांना सोडतंय वे. आता तेल लावून करते, मालिश करून घेतलंय, आंघोळ करून घेतलंय. ही बघा ॲक्टिव्हिटी चाललेली आहे. आणि आता शाळा सुट्टी लागल सोनू पिलूला. अजून माझी धावपळ, एकीकडे साफसफाई करत चालू आहे, दुसरीकडे वाढत चाललेलं आहे.
अरे पिल्लू, देख, निकाल दिया फोटो को. बोल रहे, मेरे दादा देखो. ही बघा सोनूचा फोटो लहानपणाचा. मेरे दादा देखो, मेरे दादा देखो. बघितलं का? गाय अशी करते.
आप दोनों का, मम्मा और आप, पापा और आपका.
उधर ही होगा. तर बेड आता असं केलेलं आहे गायूनं उडून उडून सगळे बिस्तर खराब. लहान बाळ आहे, करतच आहे का नाही? चला, ही का नाही माझ्यासाठी सरप्राईज आहे म्हणून लावलेली. जात नाही बरं का, बिलकुल नाही. तिथनं आणलेली 850ची कॅन्टीनमधनं जावई बापूनी. नुसती दाखवली नाही. ब्रँडेड असती, पण लावली तर केलं की निघून जायची. आणि ही पण आणलेली आहे. आता कुठनं आणली विचारते, अजून विचारलेलं नाही, पण तुमच्यासाठी नक्की दाखवते. ठीक आहे. तर वॉटरप्रूफ आहे, नाही निघत. हे बघा. नाही निघत. हां?
मम्मा, पाहिजे.
फाड दिया, फाड दिया, फाड दिया. तर चला, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे. मी शेकत बसले आहे, ओली आहेत केस. ठीक आहे, काळजी घ्या. धन्यवाद. असे भरभरून प्रेम आशीर्वाद राहू द्या. आणि इथपर्यंत तुम्ही आणले, पुढं पण तुम्ही नेणार आहे का नाही? चला, मला विश्वास आहे पूर्ण. धन्यवाद, काळजी घ्या.